जर तुम्ही आमच्या ह्या मागण्यांचा विचार केला तर येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला आमच्याकडे येण्याची गरज पडणार नाही, आम्ही तुमच्याकडे येणार. साहेब तुम्ही उभे राहा, मतदान आम्ही तुम्हालाच करू. पाच वर्ष तुम्ही आम्हाला छान झेलले, येणाऱ्या पाच वर्षात पुन्हा आम्ही तुम्हाला संधी देऊ आणि आमची सेवा तुमच्याकडून करून घेऊ. यासाठी तुम्हाला आणि आमच्या लेकरांना पीएचडी धारक जे बी असतील त्यांनी ही गोष्ट मनाला लागून घ्यायची नाही. अनावधान झालेलं ते स्टेटमेंट आहे, सहज अनावधानानं बोललेलं वाक्य आहे, ते एवढं मनाला लावून घ्यायचं नाही. आपण जे शिकलो ते मायबापाच्या कष्टातून शिकलो, त्या कष्टाला आपला सलाम आहे, आपल्या मायबापाच्या कर्तृत्वाला सलाम आहे. महत्वाचा विषय आहे आणि आपल्या गोरगरिबाचं लेकरू ज्याचे मायबाप काबाड कष्ट करतात, ज्याच्या शेतातील मालाला भाव नाहीये आणि मग त्याचं लेकरू शिकत असताना त्या शिक्षणावर कोणीतरी त्याची टिंगल टवाळकी म्हणून शब्द रचना करत असेल तर त्यावर बोलणं काळाची गरज आहे. पण तसं पाहिलं तर सन्माननीय साहेबांचा स्वभाव हा प्रखर आहे आणि जे पटकन बोलतात तर ती लोक मनानं चांगले असतात, जे बोलतच नाही समजायचं गेमच. काही काही दलिंदर नेहमी चेहऱ्यावर बारा वाजलेलेच असतात. तर इथं प्रखर बोलतात, खडतर बोलतात, पण याच्या अगोदर असंच बोलल्यामुळं साहेबाचा कार्यक्रम झाला होता धरण तुम्हाला माहिती. तसं विनंती साहेबाला आहे की तुम्ही स्वभावानं चांगले आहेत, तुमच्याकडून महाराष्ट्राला भरपूर काही अपेक्षा बाळगलेल्या आहेत, तर तुम्ही तरी आमच्या पोराची मजा घेऊ नका. कारण पीएचडी म्हणजे काय साधा सुद्धा विषय नाही साहेब. कारण पीएचडी बद्दल सांगायचं तात्पर्य तर लक्षात घ्या, हे मेन मॅटर काय होतं, सतेज पाटील यांनी हे जे काही पीएचडी करण्यासाठी लेकरांना स्कॉलरशिप पाहिजे त्याबद्दल बोलले होते. तर दादांचं म्हणणं आलं किंवा पीएचडी म्हणजे कोणी उठसूट एका घरातले तीन चार जण करायले, त्याच्यात त्याला पंचवीस तीस हजार रुपये महिना कुठून द्यायचा शासनानं, आणि म्हणून पीएचडी करून काय दिवे लावणार असं साहेब आपल्याला म्हटले. पण त्याच्यात महत्वाची गोष्ट हे बोलताना मागून एक जण म्हणलं हे पीएचडी विषय बी कोणते घ्यालेत, काही तर आमच्यावर पीएचडी करायलेत, तर बाळा तू एवढा चांगला नाही की तुझ्यावर लोक पीएचडी करतील. मागून ज्यांना कोणा डायलॉग आला तर तुमच्यावर पीएचडी करायला आम्ही एवढे रिकामी मोकार नाहीतच ना. आम्ही पीएचडी कशावर करतो तर तुमचं जे पद आहे त्या पदाचे कर्तव्य काय आहेत, आम्ही पीएचडी कशावर करतो, तुमच्याकडे कोणते कामं दिले, तुम्ही ते पार पाडतात का नाही, त्याच्यानंतर तुम्हाला निधी कसा येतो, तो निधी कुठं कसा खर्च करायचा, याच्यावर आम्ही पीएचडी करतो, तुमच्यावर नाही. तुम्ही आरशात पाहिल्यावर आरशाचे काचं फुटायलेत आणि तुमच्यावर काय धतुरा पीएचडी करावं आम्ही, ही गोष्ट लक्षात घ्या. तर आमचं गोरगरिबाचं लेकरू, त्याचा बाप इकडं शेतीत काबाड कष्ट करून बेजार होऊन कसतरी पोराला शिकवायला आणि त्याच्या शिक्षणाची तुम्ही टिंगल उडवणार. सातवी आठवी नापासवाल्या लोकांना जर आमची टिंगल उडवली तर आम्ही काय पुस्तकं काय झकमारा वाचले बाबा एवढे दिवस. तर त्यामुळे आमच्या शिक्षणाची तरी तुलना म्हणजे टिंगाटवाळी करू नका, त्याला इझी गोईंग मध्ये घेऊ नका. कारण तुम्ही असे नेहमी आम्हाला डायलॉग आणले तर येणाऱ्या काळात तुमचा आम्हाला विचार करावा लागेल ना. पण राहिली गोष्ट काय माहिती आहे की सन्माननीय उपमुख्यमंत्री साहेबांचा स्वभाव कसा आहे, प्रखर आहे, फटकन बोलतात. पण साहेब जरासं बोलताना बी तुम्ही तारतम्य बाळगणं काळाची गरज आहे सध्या. तुम्ही काही बोलताना कार्यक्रम दुसरा जाणं, पीएचडी करणं म्हणजे इकडून तिकडे पक्षात जाणं किंवा आपण आपल्या स्वार्थासाठी कुठेतरी दुसऱ्याला जाऊन मिळवणं एवढं सोपं नाही. प्रबंध घ्यावा लागते, पाच पाच सहा सहा वर्ष अभ्यास करावा लागते, मूळव्याध होईपर्यंत एका जागी बसावं लागते, त्याचा त्याच्यात एखादं पुन्हा जाणून बुजून काय करते पीएचडी प्रबंध त्याचा नाकारते, एवढं सोपं आहे का? डॉक्टरेट पदवी आहे, याच्या अगोदर इतिहासामध्ये समाज सुधारकांनी विचारवंतांनी समाजात बदल केले, त्यांना कुठल्या कॉलेजनं विद्यापीठानं पीएचडी दिल्या म्हणजे त्या काय सहज मिळाल्या का, है ना? त्याला दिवस लावले का असं म्हणायचं का? तर हे बी कळणं काळाची गरज आहे, म्हणून लक्षात घ्या. तर हे मॅटर होतं बारा डिसेंबर दोन हजार तेवीसला घडलं, माझ्या लग्नाचा वाढदिवस होता आणि त्या दिवशी साहेबांना मारला टोला आमच्यावर. हा बरं झालं आपली पीएचडी बिझनेस, पण झालेल्या पोरांना पण विनंती आहे, जिथं बोलायची गरज आहे तिथं बोलणं गरजेचं आहे, कारण आपण युवक आहात, सत्तर टक्के आपण युवक आहेत, आपण ठरवल्यावर काही होतंय. अरे आपल्यावर हे टिंगाटवाळी करत असतील तर येणाऱ्या काळात लक्षात घ्या, हे आपल्याकडे आले पाहिजे. आपण पाचवी नापास आहे तरी म्हणले पाहिजे भाऊ एवढ्या वर्ष फक्त एकदा माफ कर, एकदा निवडून दे, तेव्हा आपण म्हणलं पाहिजे मी पाचवी नापास आहे, मला काही कळत नाही, माझ्या घरातलाच मला दिवा लावायचा आहे, मला तुमच्या दिव्याशी काही घेणं नाही.
हे तुम्ही दिव्यात फिरताना म्हणून साहेब एसी गाडीत बसून बिसलरीचं पाणी पिऊन दुष्काळावर आमचे मायबाप गप्पा हाणत नाहीत. ते रणरणत्या उन्हामध्ये फिरत असतात, त्याच्या पायाला ढेकळे लागले असतात, पायाला भेगा पडतात, ते आम्ही जवळून पाहिलेले असतात. आणि त्या पाहिल्यामुळं कोणीतरी आमची मजाक घेऊ नये. कारण राज्यघटनेचा भाग क्रमांक चार काय सांगते, राज्यातील युवकांना बेरोजगारी कमी करणे, राज्यातील युवकांच्या हाताला काम देणं, ते तुम्ही करणं तुमचं काम आहे. नाहीतर आम्ही डिग्री घेणं, शिक्षण देणं हे तुमचं काम आहे, पण नोकऱ्या प्राप्त करून देणं तुमचं काम आहे. नोकऱ्या आम्ही प्राप्त करून देत नाही, ते तुमचं काम आहे. त्यामुळं त्याची पीएचडी झाल्यावर तुम्ही नोकरीची संधी उपलब्ध करा, ज्याच्यात गुणवत्ता आहे त्यालाच काय करा, संधी द्या. पहा आमचं लेकरू कुठं काय करून दाखवते आणि कसा दिवा लावते हे बी तुम्हाला माहित असायला हवं. तर ही गोष्ट घडली होती पहा. हा, तर याच्यामध्ये PhD doctorate of philosophy scholarship भेटते भाऊ पंचवीस ते तीस हजार रुपये महिना. तर शासन काय उपकार करणं, आमदारा खासदाराचं मानधन पहा, त्याचा पगार पहा, त्याच्या पगारात किती लेकरं शिकतील, त्याच्या गाड्या, त्याच्या गाड्याचं डिझेल, त्याचा पीए, त्याच्या इकडं तिकडं दोन तीन दुकानं, एवढं पाहिल्यावर एका विद्यार्थ्याला पंचवीस नाही तीस हजार दिले तरी काही महाग नाही. पीएचडी नाही, प्रत्येक विद्यार्थ्याला दहा हजार रुपये द्या दर महिन्याला, काही फरक पडत नाही, तरी राज्य सांभाळता येते. एरी तुमचा कुठं नागाव चालू शकत ना. आणि म्हणून पीएचडी ही एक उच्चतम शैक्षणिक पदवी आहे, विश्वविद्यालयातील शोधात्मक क्षेत्रात अभ्यास करण्यासाठी प्रदान केली जाते. पात्रता मास्टर्स डिग्री पीएचडी कार्यक्रमात प्रवेश मिळवण्यासाठी आपल्याला एका उच्च शैक्षणिक पदवी मास्टर्स असणे आवश्यक आहे. त्या क्षेत्रात तुम्ही मास्टर पाहिजे, मास्तर नाही मास्टर, हा हे इंग्रजी शब्द आहे तो. आता पहा संशोधन प्रस्ताव, पीएचडी कार्यक्रमात प्रवेश मिळवण्यासाठी आपल्याला एक विशिष्ट विषयावर संशोधन करायचे. आम्हाला तुमच्यावर संशोधन करण्याची कधीच वेळ येणार नाही, पण येणाऱ्या दोन हजार चोवीस ला तुम्हाला आमच्यावर संशोधन करावं लागेल. हे नेमकं आपलंच हे का परक आहे, काही आपल्याकडून पैसे घाले मतदान दुसऱ्याकडे करायले. मी तर म्हणालो बाबा पैसे खा, जे चांगलं आहे त्याला मतदान करा, कारण त्याच्याकडे पैसा असल्यामुळे तर ते आपल्या अंगावर आले ना, हे पण लक्षात घेणं गरजेचं आहे. प्रवेश <coughs> परीक्षा, काही विद्यापीठ अथवा संस्थाने प्रवेश परीक्षा घेण्यासाठी आवश्यकता असू शकते, जसे की इंजिनियर क्षेत्रात पीएचडी साठी गेट नावाची परीक्षा असते. इकडे पहा कार्यक्रम संरचना काय आहे, काही कार्यक्रमात आपल्याला संशोधन प्रक्रियेत भाग घेण्याची आवश्यकता असते. संशोधन काम पीएचडी कार्यक्रमात मुख्यत्वे संशोधन काम करणे आवश्यक आहे आणि आपल्या संशोधनाची निकाल एक थिसिस किंवा डिसर्टेशन मध्ये एका प्रकारचे पुस्तक संग्रहित करावे लागते. म्हणजे एवढा डाटा करण्यासाठी आपल्याला तीन ते पाच वर्ष लागतात. पीएचडी डॉक्टरेट ऑफ फिलॉसॉफी शैक्षणिक समृद्धी पीएचडी कार्यक्रमात शिकवलेल्या नोकरीसाठी शिक्षण प्राप्त केल्यानंतर आपल्याला विशेष ज्ञान मिळते, त्याच्यातले आपण तज्ज्ञ होतो आणि मग आपल्याला काय करता येते, प्रोफेसर होता येते. काय होतं ते, प्रोफेसर होता येते. पण अलीकडे दहावी बारावी नापास झालेली पण प्रा टाकायले, त्याच्यात महा पण नंबर लागला, माझ्या समोर बी प्रा लावू नाही, मग जस्ट डीएड झाले. आता लोक म्हणालेत मी ऐकायलो, पण मुळात मी खायचा प्राध्यापक हे बी मान्य करावं लागलं. म्हणजे केवळ लोकांनाच टोमणे हाणायचे नाही, कधी आपलं चुकलंय तर ते बी मोठ्या मनानं माफ करावं लागेल. तर लोक म्हणतात भाऊ मी विठ्ठल कांगणे सर लावतो, डीएड झाल्यामुळे सर लावता येते, प्राध्यापक नाही असो. हा, तर ज्ञानाच्या समृद्धीकरण करता प्रोफेसर होण्यासाठी पीएचडी धारक व्यक्तीच्या नावासमोर डॉक्टरेट ही उपाधी लागते. आणि साहेब तुमच्या काकाला ही पदवी देण्यात आलेली आहे, हे बी तुम्ही लक्षात घ्या. महत्वाची गोष्ट काळाचा अवधी, तर याच्यासाठी तुम्हाला तीन ते पाच वर्ष अभ्यास करावा लागतो आणि हा अभ्यास केल्यावर महत्वाची गोष्ट पीएचडी तो धारक होतो, प्रमाणपत्र मिळतं, त्याला प्रोफेसर होता येतं. म्हणजे मूळव्याध होईपर्यंत अभ्यास करता येतो, एवढं सोपं नाही कुठली गोष्ट. हा, तुमच्यासारखं आहे का पाणी म्हणलं बिसलरी, आमचा बाप वडा, वळमन, इहीर त्याच्यातलं पाणी पितो तरी समृद्ध आहे, कारण दहा पाच कोणाचे खात नाहीत. त्यामुळं वरचं बराबर काय करते, साथ देते. फक्त जरासा निसर्ग आमच्यावर कोपतो, नाहीतर आम्हाला कोणालाच काय मागायची गरज नाही. समृद्ध आहेत आम्ही प्रत्येक गोष्टीनं. त्यामुळं येणाऱ्या काळात तुम्ही मनानं खूप चांगले आहात याबद्दल काही दुमत नाही. फक्त बोलताना जरासं तारतम्यता बाळगा, तुम्हीच आमची मजा घेऊ नये, कारण बाकीच्याकडे पाहून त्याच्यात फक्त आम्ही तुमच्याकडून आशा बाळगली, बाकी त्याचे त्याचे कुटाने चालूच आहेत. त्यामुळे तुम्ही तरी आमच्यावर डायलॉग घालू नये. येणाऱ्या काळात आमच्या पोराच्या भवितव्यासाठी हिवाळी अधिवेशन चालू आहे, त्याच्यात प्रश्न मांडा, पोलीस भरतीबद्दल प्रश्न मांडा, नुसते डायलॉग देऊ नका. लवकरात लवकर भरती प्रक्रिया चालू करा, पोरासाठी काहीतरी चांगलं होईल. गोरगरिबाचं पोरगा आपल्या बापाच्या डोळ्यात पडलेलं स्वप्न आहे ते पूर्ण करेल आणि घराचं चित्र बदल बदलल. म्हणून ते चित्र बदलण्यासाठी तुमच्या तोंडून आमच्यासाठी चांगले शब्द येवोत. इथून पुढे तुमच्याकडून आमच्या शिक्षित वर्गाचा, शिकलेल्या पोरांचा कधीही अपमान होणार नाही यासाठी ईश्वर तुम्हाला चांगली बुद्धी देवो यासाठी ईश्वराकडे प्रार्थना करतो. आणि आमच्या लेकरासाठी हिवाळी अधिवेशनात लवकर भरती प्रक्रिया असेल किंवा बाकीच्या जे काही परीक्षेत झालेले घोटाळे असतील यावर चांगली समिती नेमणे आणि लवकरात लवकर लवकर भरती प्रक्रिया तुमच्याकडून राबवल्या जावी. जर तुम्ही आमच्या ह्या मागण्यांचा विचार केला तर येणाऱ्या दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला आमच्याकडे येण्याची गरज पडणार नाही, आम्ही तुमच्याकडे येणार. साहेब तुम्ही उभे राहा, मतदान आम्ही तुम्हालाच करू. पाच वर्ष तुम्ही आम्हाला छान झेलले, येणाऱ्या पाच वर्षात पुन्हा आम्ही तुम्हाला संधी देऊ आणि आमची सेवा तुमच्याकडून करून घेऊ. यासाठी तुम्हाला आणि आमच्या लेकरांना पीएचडी धारक जे बी असतील त्यांनी ही गोष्ट मनाला लागून घ्यायची नाही. अनावधान झालेलं ते स्टेटमेंट आहे, सहज अनावधानानं बोललेलं वाक्य आहे, ते एवढं मनाला लावून घ्यायचं नाही. आपण जे शिकलो ते मायबापाच्या कष्टातून शिकलो, त्या कष्टाला आपला सलाम आहे, आपल्या मायबापाच्या कर्तृत्वाला सलाम आहे. म्हणून तुम्हालाही भावी वाटचालीसाठी शुभेच्छा. लवकरच भरती प्रक्रिया डिक्लेअर व्हावी यासाठी महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री फडणवीस साहेब यांनी देखील घोषणा केलेली आहे. ती घोषणा तीन चार महिन्यामध्ये भरती प्रक्रिया राबवली तर आपण त्याच्यात कसे लागणार, मागं काय चुकलं या प्रत्येक गोष्टीचा विचार करसाल आणि अभ्यास करसाल. त्यासाठी तुम्हाला पण शुभेच्छा. थांबतो या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.